स्वतःला पुन्हा शोधण्याची संधी. चाळीशी आली, आता काही फारसं उरलं नाही असं वाटतं का? तर थांबा. चाळीशी हा शेवट नव्हे, तर एक सुंदर सुरुवात आहे. होय, खरंच. चाळीशी ओलांडणं म्हणजे तुमच्या आयुष्यातील एक नवीन पर्व सुरू होणं होय. एक असा टप्पा जिथे तुम्हाला भरपूर अनुभव असतो, पण अजून खूप काही घडवून आणायचं असतं. शरीर, मन, नाती, स्वप्न सगळं थोडं बदलतं, पण त्यातच खरा आनंद आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला या वयात स्वतःकडे नव्याने पाहायला मदत करतील. तर पहिली गोष्ट, आरोग्य हीच खरी संपत्ती. चाळिशीनंतर शरीर आपले संकेत देतं. थोडं थकल्यासारखंही वाटतं. झोप नीट लागत नाही, कधी मूड स्विंग्स होतात, हाडं दुखतात. पण यावर उपाय आहे. नियमित तपासणी, म्हणजे थायरॉईड, ब्लड शुगर, BP, स्तन तपासणी याकडे दुर्लक्ष करू नका. संतुलित आहार, भरपूर पाणी प्या, हिरव्या भाज्या खा, फळे, प्रथिने, कॅल्शियमयुक्त पदार्थ खा. व्यायाम, चालणं, योगा, स्ट्रेचिंग, जे आवडतं ते करा, पण शरीर हलवाच. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनाचंही आरोग्य तेवढंच महत्त्वाचं आहे. कधी कधी प्रश्न पडतो, आता माझं आयुष्य फक्त दुसऱ्यांसाठीच आहे का? तर नाही. आता वेळ आहे स्वतःसाठी. मेडिटेशन किंवा डायरी लिहा. मनातले विचार मोकळे करा. स्वतःच्या भावना ओळखा. राग, नैराश्य, आनंद सगळ्याच भावना मान्य करा. मदतीचा हात घ्या. गरज वाटल्यास समुपदेशकाशी बोला. त्यात कमीपणा नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नात्यांची नवी व्याख्या. मुलं मोठी होतात, स्वतःचं आयुष्य जगायला लागतात. पतीसोबतचं नातंही आता जरा वेगळ्याच टप्प्यावर असतं. काही वेळा एकटं वाटू लागतं, पण हे नवं नातं घडवण्याची संधी असते. संवाद ठेवा, जे वाटतं ते बोला. नवे मैत्री वाढवा, जुन्या मैत्रिणींना कॉल करा. नवीन ओळख करा, समाजाशी जोडा. ग्रुप्स, क्लब, स्वयंसेवी संस्था, कुठेतरी स्वतःला सामील करा. चौथी गोष्ट म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य. कधी वाटतं का, मी पैसे कमवत नाही त्यामुळे मला काही बोलायचा अधिकार नाही? तर हे चुकीचं आहे. स्वतःचं आर्थिक नियोजन करा. तुम्ही गृहिणी असाल तर आर्थिक व्यवहार समजून घ्या. छोट्या बचतीपासून सुरुवात करा. SIP, mutual fund, post office योजना याचा अभ्यास करा. तुमच्या कौशल्याचा वापर करा. शिवणकाम, पाककला, शिक्षण, ऑनलाईन कोर्स, काहीही करा, पण स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःचा सन्मान करा. सौंदर्याचं परिमाण हे चेहऱ्यावरच्या सुरकुत्यांमध्ये नसतं, त्या अनुभवांमध्ये असतं ज्या तुम्ही या वयापर्यंत घेतल्या आहेत. आपल्या शरीरावर प्रेम करा. शरीर बदलतं, पण ते तुमचंच आहे.
त्याची काळजी घ्या. हो म्हणायला शिका, पण नाहीही देखील म्हणायला शिका. स्वतःच्या गरजा महत्त्वाच्या आहेत. तुमचं अस्तित्व ओळखा. तुम्ही कोण आहात हे इतरांनी नाही तर तुम्ही ठरवा.
सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे
नवं काहीतरी शिका. मन हे नेहमी तरुण ठेवा. चाळिशीनंतर शिकायला उशीर झालाय का? तर बिलकुल नाही. ऑनलाईन कोर्स करा. तुमच्या आवडीचं काहीतरी, कुकिंग, फोटोग्राफी, संगणक, लेखन, ब्लॉग लिहा किंवा यूट्यूब चॅनल सुरू करा. तुमचा अनुभव लाखोंना मदत करू शकतो. छंद जोपासा. जे लहानपणी आवडत होतं ते पुन्हा सुरू करा. शेवटचं पण महत्त्वाचं, चाळीशी ही थांबायची वेळ नाही, ही तर खरी सुरुवात आहे. तुमचं वय हे आकड्यांमध्ये नाही, तुमच्या दृष्टिकोनात असतं. आता स्वतःसाठी जगा, स्वतःला घडवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःवर प्रेम करा. तुम्हाला काय वाटतं या विषयावर? तुमचे अनुभव खाली कमेंट करून सांगा आणि ते शेअर करा.
कदाचित तुमची गोष्ट कोणाला नवा दृष्टिकोन देईल.